सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या हातातले उन्हाळी कांदा बाजार भाव. त्यापूर्वी आपण जर कोणी नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव लाईव्ह बघता येईल. चला तर मग जाणून घेऊया आज कोणत्या जिल्ह्यामध्ये व कोणत्या विभागात कांद्याला काय सरासरी काय भाव चालू आहे, ती संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पहिली बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा. आवक होती दहा हजार आठशे क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार एकशे पन्नास रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार सहाशे तेवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे चांदवड उन्हाळी कांदा. आवक होती सात हजार पाचशे क्विंटल. किमान दर मिळाला पाचशे तीन रुपये. सर्वसाधारण दर मिळाला नऊशे रुपये. कमाल दर मिळाला एक हजार दोनशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा. आवक होती तीन हजार सातशे अडतीस क्विंटल. किमान दर मिळाला शंभर रुपये. सर्वसाधारण दर मिळाला नऊशे रुपये. कमाल दर मिळाला एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड उन्हाळी कांदा. आवक होती पाच हजार सातशे क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार पंच्याहत्तर रुपये. कमाल दर मिळाला एक हजार दोनशे साठ रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव उन्हाळी कांदा. आवक होती पाच हजार आठशे साठ क्विंटल. किमान दर मिळाला चारशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला एक हजार शंभर रुपये. कमाल दर मिळाला एक हजार चारशे ऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे नाशिक उन्हाळी कांदा. आवक होती तीन हजार आठ अठ्ठ्याण्णव क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे रुपये. सर्वसाधारण दर मिळाला आठशे पंचवीस रुपये, तर कमाल दर मिळाला एक हजार तीनशे एक्कावन्न रुपये. समिती येवला. आवक होती चार हजार क्विंटल. किमान दर मिळाला दोनशे पंचवीस रुपये. सर्वसाधारण दर मिळाला आठशे पन्नास रुपये. कमाल दर मिळाला एक हजार आठ एकशे एक्क्याण्णव रुपये.